माझे नाव स्नेहल मोहन विभाड. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. शाळेचे नाव Yashwant Vidyalay Mavdi Kadepathar. मी आज तुम्हाला शिवजयंतीविषयी थोडीफार माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. अशा या महाराष्ट्रात जो इतिहास लिहिला तो कोणी आयऱ्या गायऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिरींच्या डफानं. आणि हाच इतिहास घडवला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि म्हणूनच मुजरा माझा माता जिजाऊंना, जिने घडविले थोर शिवबाला, की जो सूर्याची शान आहे, मराठी मानाचा दगदगता अभिमान आहे, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचे पहिले स्थान आहे, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटराच्या धाकाशिवाय मी इथल्याच लोकांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय, तर तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार आणि दिल्लीच्या तख्तालाही गाम फोडणाऱ्या मर्द मावळ्याचा माझा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. 19 फेब्रुवारी 1630 ला जिजाऊंच्या पोटी शिवबा जन्मला. शिवरायांनी आपल्या दूरदृष्टीने सुवर्ण अक्षरांनी इतिहास लिहिला. त्यांच्या ऐकलेल्या प्रत्येक गोष्टी आपल्या मनात ठासून भरलेल्या आहेत. आणि असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावा असं वाटतो. स्वराज्यातील फौजांनी कल्याण प्रांतात स्वारी केली, त्यावेळी खूप द्रव्य सापडले. त्यामध्ये कल्याणच्या सुभेदारांची सुनाई मराठ्यांच्या कैदेत सापडली. आबाजी सोनदेवांनी ती सुंदर स्त्री शिवाजी महाराजांच्या सेवेस योग्य आहे असे जाणून ती स्त्री व लुटीचे द्रव्य गडावर राजांकडे पाठवून दिले. जेव्हा राजांसमोर त्या स्त्रीला उभे करण्यात आले तेव्हा राजे म्हणाले, अशीच आमची आई असती, सुंदर रूपवती, मग आम्हीही सुंदर झालो असतो व दले छत्रपती. राजांनी सर्व दरबारासमोर त्या आबाजी सोनदेवांना सांगितले की ज्या राजांना हे संपादन करायचे असेल त्या राजांनी परस्त्रीची अभिलाषा करू नये, त्यामुळे रावणासारखे लोक नष्ट पावले. राजास प्रजा ही आपल्या आपल्यासारखी असते. अशा या माझ्या राजाने विश्वबंधुत्व जपत परस्त्री माते समान मानली. तिला चोळी वांगडीचा आहेर देऊन तिची घरी पाठवण्याची व्यवस्था केली. शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात स्त्रियांचा आदर केला, परस्त्री माते समान मानली. म्हणूनच आज जी कोण स्त्री मला ऐकत आहे त्या स्त्रीला मला एवढेच सांगावेसे वाटते की तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार हाय, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार हाय, भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेख हाय, भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची मेख हाय, दुबळी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊची लेक हाय, तू जिजाऊची लेक हाय. माझ्या राजाबद्दलचा अलीकडच्याच काळातला एक प्रसंग मला तुम्हाला सांगावा असं वाटतो. आत्ताच 5-6 वर्षापूर्वी इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा त्यांना काही गाईड्सने प्रश्न विचारले की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारा ताजमहाल बघायचा आहे का सोन्याचं प्रतीक असणारा गोल्डन टेम्पल बघायचंय? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले की मला तुमचा प्रेमाचा प्रतीक असणारा नको की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको. तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले, माझ्या देशात ज्या राजाचं इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचं मला रायगड बघायचे. तेव्हा त्यांना सर्व गाईड्स घेऊन रायगड किल्ल्यावर गेले. म्हणूनच मला म्हणावं असं वाटतं की जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही गेलात तर तुम्हाला कोणी विचारले की कुठून आलात, तर अभिमानाने सांगा की ज्या राजाने मरणाला लाजवलं, ज्या राजाने मरणाला देखील जगायला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आलो आहोत. म्हणूनच मला म्हणावं असं वाटतं की ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. जाता जाता मी तुम्हाला एवढेच सांगते की भगवे आमचे झेंडे आणि भगवे आमचे रक्त, भगवे आमचे झेंडे आणि भगवे आमचे रक्त, फक्त आणि फक्त आम्ही शिवरायांचे भक्त, आम्ही शिवरायांचे भक्त. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.